असं टॉमना नाही हो लेकी हा.
कसला रे मग कधी टोमणा देते?
शंकरारी पावनाची गाढवा बसलाय गणपती
आम्ही तर
सासूची स्टाईल पण बघा बसायची. याला बोलतात सासू.
मूवीला बघ मूवी बघायची आहे. बाबा रे आता काय खरं नाही.
बघा आई काय बोलते.
नमस्कार मित्रांनो मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? मित्रांनो गणपतीची तयारी चालू आहे. घरामध्ये एकदम कडकमध्ये डेकोरेशन वगैरे बनवायचं आहे आणि कलरचं काम जेम थेम झालेलं आहे. ए बेटा काय करतो तू बेटा?
आय आम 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 आम्हाला गणपती आणायला जायचे दोन बाच्या गाडीनी हा
कधी? दोन वाजता? गाडी नाही पण डेकोरेशन कुठे बनवलंय बेटा?
अरे बनव हे पण बनवलाय
हे कलर मारलाय बेटा घराला.
गळ्याला मग हे बघ हे केलं हे बघ
हे शिफ्टिंग केलंय बेटा. आता इथे आपल्याला गणपती बसवणार ना इथे.
हा गणपती मग आपण बोल नाही
मग? मग एक बोलून दाखव आमच्या पप्पानी गणपती आणला. लवकर हा, लवकर.
आमचा पप्पा
हा हा very good very good very good हा अरे आरामात पडशील. खाली उतरा. गुड बॉय गुड बॉय हा.
आमचा पप्पा गणपती आणला शंकरारी पावनाची गाढवा बसलाय गणपती शंकरारी पावनाची पांडवा बसलाय गणपती टुपू टुपू म्हणतोय चांगला झाला
झाला? Good boy good boy good boy तर मित्रांनो बच्च्याचा गाणं कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या पप्पांनी गणपती आणलाय. आणि सरळ बस सरळ बस सरळ बस सरळ बस.
अरे आता जरा जेवून पडले बाबा तू काय सरळ बस सरळ बस.
हा. हा. लय शहाणी आहेस तू लय शहाणी आहे. काल त्या प्रतिभाला बिचारीला जरा बोललो जातो वेदांतला घेऊन तिला वेदांतला शाळेमध्ये घेऊन येतो प्रतिभाला घेऊन. तर काय नाही बोललात तुम्ही तिला.
पप्पा गणपती आणणार
ए शाण्या काल किती काम होतं इथं?
तसं नाही मी का फिरायला घेऊन जात नव्हतो तिला. मी वेदांतला आणायला जात होतो.
अरे मग तू पण आणू शकतेस ना.
अरे आई मी घ्या जायला काय नाही तो ऐकतो काय? पाठीमागे बसत नाही तो.
अरे सवय लावायची ना. काय उ, उ, असं काय?
तर काल असं झालंय की कामं तुम्ही दोघींनी केली पण नाव फक्त तुझं आलं की तू एकटीने कामं केली त्याच्यावर काहीतरी बोल आहे असं नको करू हा तू.
नाही नाही तिने पण मदत केलेली आहे, असं थोडी आहे.
आ मेरी जान.
असं नाही बाबा मीच एकटी नाही ती पण मदत ती पण मदत कर ती पण काल लई थकली. मग ती काल लवकरच झोपली तिला बोलली झोप लवकर. मग ह्याला आम्ही खेळत होतो. मग दादाला बोलली जा आता त्याला घेऊन शनी आणि झोप.
मग कामं दोघींनी मिळून वाटून केली आहे ना तेच सांगतो नाही तर कालच्या व्हिडिओमध्ये असं झालं निमित्तच भेटलं म्हणजे वेदांतला आणायला किती टाइम लागतो?
हा मग? ए.
दहा मिनिटं लागतात ये जायला. थोडी बाहेर गेलो होतो फिरायला आम्ही.
हा.
तरी पण तुम्ही लोक हा मग हिला बाहेर जायला पाहिजे असं तसं ह्या गोष्टी नसतात नाही.
अरे तसं नसतं संजोग.
मग?
तिने पण काम केलं मी पण काम केलं. कसं मी एकटीने काम नाही केला.
नाही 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 नाही. काम दोघींनी केलं तसं नाही बोलत आहे मी. मी एक सांगतोय.
हा मग?
एक निमित्त भेटलं ना की बाबा फिरायला पाहिजे. आता मी गेलो कशाला वेदांतला आणायला तिला घेऊन.
वेदनला आणायला.
किती टाइम लागतो वेदांतला आणायला? दहा मिनिटं जास्त गाडीवरून बरोबर ना?
दहा मिनिटं. हा.
मग त्याच्यामध्ये विषय काय झाला की हिला फिरायला पाहिजे घरात कामं पडले आई एकटी कामं करते हे करते. मग असं होतं ना असं वाटतं की तूच कामं करते बाकी प्रतिभा करतच नाही कामं.
असं थोडी होईल काय?
हा मग?
मग कामं तर करते ना ती पण. मी चार कामं करते ती पाच कामं करते.
बाबा रे हा काय?
मग?
आता तू
आता मी थकले. माझ्याने जास्त काय कामं होत नाही. आपला चुलबुल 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 आपला करत राहावा.
मी प्रतिभालाच विचारतो ना थांब. प्रतिभा कुठे आहे बघू आता.
हा विचार जा जा विचार.
प्रतिभाला विचारतो. प्रतिभा कुठे गेले यारी?
बोला.
अरे तू तू तरी काय पडली आहेस? उठ उठ इथे इथे.
लंच ब्रेक झाला आमचा.
इथे तू इथे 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 इथे.
बोला.
लंच ब्रेक करते लेकी इथे बस बस इथे. इथे बस लवकर ये. मला एक सांग.
बोला. हम्म.
काल आपण वेदांतला घ्यायला गेलो तर खूप अफरातफरी झाली इथे की प्रतिभाला कामच नको करायला प्रतिभा कामचोर आहे.
हा.
काय तू कामं केलीसच नाही?
का असं लोकांना वाटतं मी कामं करत नाही?
अरे लोकांना नाही रे आपण जसं आता सांगितलं की बाबा आई मी आलो जरा प्रतिभाला घेऊन जातो बाहेर वेदांतला आणायला तर एक गैरसमज असतो की दहा मिनिटासाठी बाहेर गेले म्हणजे फिरायला जाणं आहे असं झालंय ते.
हा हा हा. नाही वेदांतला करते ना.
तर तू काय कामं करत नाहीस का घरामध्ये? असा एक गैरसमज आहे आईचा पण.
करते. सकाळी सात वाजता उठतो आम्ही. सात वाजल्यापासून आम्ही चालू असते आमची भाजी चपात्या म्हणजे सगळे जेवण करून घेतो.
ओ my गॅट
नंतर वेदांतला सोडायला जातो.
मग आता जेमतेम सगळं कलरचं काम झालेलं आहे.
अजून गॅलरी बाकी आहे.
गॅलरी म्हणजे कलर मारायचा ना अजून. मग आता तुझं म्हणणं काय आहे?
हम्म कलर मला काय मग?
काय म्हणणं काय तुझं आता?
मग आई काय बोलते काय?
<laughs> आई काय नाही बोलत आहे बोल तुझं म्हणणं काय?
आई काय बोलते? आईला विचारून तर बघा आज.
काय?
म्हणजे काम तर घरातली झालेली आहे.
हा मग?
मग एक मूवीला तरी जाऊया. मग
मग तुला मूवीला जायचं कुठला कुठला पिक्चरला जायचं तुला?
स्त्री टू.
स्त्री टू.
हम्म.
तर स्त्री टू मी वन पण नाही बघितलं तर तू कुठून दिसणार आहे तुला?
आता काय सांगू मी बघितलं Youtube ला आलाय म्हणून मी बघितलं.
मग तुला मूवीला बघ मूवी बघायची आहे? बाबा रे आता काय खरं नाही.
बघा आई काय बोलते.
आई मी काय बोलतोय कामं झालेत ना घराची सगळी खरं सांग.
काय रे? हम्म.
हा?
झाली का?
आई ग सगळी कामं झालेत?
सर्वी नाही बाबा अजून भरपूर काम आहे.
नाही नाही म्हणजे म्हणजे जे साफसफाई बोल घराची ती झाली बरोबर?
हा एक कलर फक्त मारून झालं.
कलर काम पण झालंय.
हा.
लादी पुसणं वगैरे झाले म्हणजे कलर खाली सांडतो हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत बरोबर ना?
हा हा.
आता मी प्रतिभाकडे गेलो होतो तिकडे तर प्रतिभा बोलते कामं तर सगळे झालेले आहेत. ती बोलते मी पण कामं करते सकाळी उठते सात वाजता भाजी चपाती बनवते हे ते दुनियादारी सांगितलं तिने सगळं बरोबर?
हम्म. हम्म.
आता ती बोलली Youtube वर तिने कुठला एक प्रोमो बघितला होता स्त्री टू.
बाबा मी तुला एक चालून दाखवू.
हा.
स्त्री टू म्हणजे मूवी आहे.
टू. हा. हा.
तर तो तिला बघायला जायचं आहे तर तुझं म्हणणं काय?
जा घेऊन.
काय तू कॅमेरा चालू आहे म्हणून बोलतेस का काय जा घेऊन?
ए काय रे शाण्या मग काय अशी काय मी तुला काय बोलते काय? हा?
मग ती का घाबरते तुला एवढी?
घाबरते म्हणजे सासू आहे मी.
अरे वा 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 वा.
थोडी वचक पण पाहिजे ना संजो.
हा, ते तर आहे वचक पाहिजे.
मग?
पण अं, ती कुठे असं काय करते वचक असायला? पॉइंट आहे का नाही माझा?
अरे जेवढं लक्ष ठेवते ना तेवढं जरी हाय ना तर काय बोलणार ना तर होतंय जातंय करतय मग ते आहे.
हा ते तर आहे बरोबर. हा ते तर आहे बरोबर ते पण म्हणजे हुशार तरतरी नाही म्हणजे
हा मग ते कसं ढक्कल गाडी आहे तिला ढकलत ढकलत गेला ना तर ती ढकलते पुढं. नाही तर मग आपलं चला हाय ना आता होतंय असते असते समजलं?
अं, म्हणजे तुझे म्हणजे तू तिला अपडेट करते की बाबा हे काम एक मिनिटात झालं पाहिजे ते तू अर्धा तासात नाही करायचं तू एक मिनिटातच करायचं बरोबर ना?
हा. हा मग?
मग काय करू मूवीला जाऊ की नको ते सांग तू मला तुला एवढं भाषण द्यायला नाही सांगितलं आहे मी.
अरे मग जा ना घेऊन जा किती वाजता येणार आहेस?
आता मला वाटतं सव्वा दोन दोन वीसचा मूवी असेल आता दोन वाजले.
हा मग?
वेदांतला कोण बघेल मग?
त्याला मी बघते तू जा आणि लवकर या मूवी बघून.
ए प्रतिभा! इथे या.
जा मूवी बघून या.
काय करायचंय वय वय वय, प्रतिभा बघ किती घाबरते आई तुला. काय तू पण यार एवढं घाबरवून ठेवते म- तू सुनेला.
अरे.
नाही सासू आहे शेवटी सासूला विचारल्याशिवाय कुठे जात नाही मी.
हा ते तर आहे हा मी तर
हा काय?
सासूची स्टाईल पण बघा बसायची. याला बोलतात सासू. बोला काय बोलता?
अरे भाई आपली स्टाईल पण आहे आणि आपण तसा करतो पण आहे.
मग काय करायचं जायचं?
आणि फाईट पण आहे.
हा मग? हे बघ दोन वाजले तुम्हाला जायचं असेल तर पटकन निघा आणि जावा आणि लवकर या आणि संध्याकाळी.
बोला. पण टाइम आधी सांगा किती वाजता येणार?
दोन ते चार साडेचार जास्त तर पाच.
हा मग
साडेचार म्हणजे पाच साडेपाच पकडा.
पाच हा. नाही पाच पाच. तीन तास होऊन जाईल. तीन तासाचा पिक्चर आहे ना?
तू साडेपाच कुठं करते?
हा साडेपाच.
अहो नाही हो कधी कधी तीन तासाचा असतो.
बरोबर आहे. तीन तासाचा पिक्चर आहे. म्हणजे दोन सव्वा अडीचला चालू झाला आज. अडीच साडेतीन साडेचार साडेपाच. सहा वाजेपर्यंत येणार. बोल काय बोलते?
जा. मूवीला जा.
नंतर मग परत बोलू नका. टोमणे बिमणे नाही पाहिजे मला.
हे बघ हे बघ टोमणे नाही.
आता सांग. हा.
कलरवाला अजून आलाय नाही गॅरेजला.
हा. हम्म.
जर कलरवाला आला तर तिकडचं काम प्रतिभाने करावा.
हा.
सहा वाजता आराम केला जा मूवी बघून ये मस्तपैकी.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की मूवी बघून आलो कलर काम बाल्कनीत झाला मग बाल्कनीचा डिपार्टमेंट प्रतिभाचा.
ओके.
तोपर्यंत घरातलं सगळं तू करून टाकणार सामान.
ओके.
तो पण ताई बेड साफ कर. आता एक बेड साफ केला दोन कबड साफ केले.
हा. हा. वेदांत झोपला आता का मग मी बेड साफ करून घेते.
मग जायचं मूवी बघायला जाऊ आम्ही.
हं, जा बाबा जा.
तर मित्रांनो मूवीला चाललोय स्त्री टू आईने परमिशन दिलेली आहे. आणि बघू तो मूवी कसा आहे स्त्री टू मी पण अजून बघितला नाही प्रोमो पण नाही बघितला मी अजून त्याचा. म्हणजे कसा आहे कसा नाही. पण अं, चांगला आहे बोलतात मूवी तर मी चाललोय. आणि मूवीवरून आलो आणि मी जर बाहेर गेलो तर टोमणा बिमणा नाही हो मूवी पिक्चर बघायला चाललं जायला पाहिजे ह्यांना हे बघायला पाहिजे ते असं टोमणा नाही हो लेकी हा.
कसला रे मग कधी टोमणा देते?
तर मित्र चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची आम्ही पण काळजी घेतो.
हा?
जय हिंद.